हे बजेट इंटेरिम बजेट आहे. यह बजेट भाषण तो देता है, राशन नहीं देता. हे नरेंद्र मोदींची जी सरकार आहे, ही सरकार, भाजपची सरकार नुसतं अपीजमेंट करते बोलण्यातून, लोकांना खुश करते बोलण्यातून आणि भावनिक करून राजकारण करण्याची आहे. पकोडे तला म्हणतायत एकीकडे, पकोडे तळण्यासाठी जे कमर्शियल सिलेंडर लागतो त्याचे भाव वाढत आहेत. म्हणजे हे अंबानीचं घर भरणारी सरकार आहे, अडाणी अंबानीचा लाभ मिळवून देणारी सरकार आहे. जनसामान्यांना फक्त घंटा थाली वाजवण्यासाठी ठेवलेला आहे. तुम्ही जे म्हणले होते दोन हजार चौदापासून ते सगळे फसवेगिरी होती आणि तुम्ही जे सव्वा दोन लाख अडीच लाख रुपये देतात याच्यामध्ये पाया तरी भरतो का घराचं? मला नरेंद्र मोदीला आणि अर्थमंत्र्याला सांगायचं आहे, तू इधर उधर की बात न कर, ये बता काफिला क्यों लूटा, मुझे रहज़नों से गिला नहीं, तेरे रहबरी पर सवाल. तुम्हाला भावनिक करून अस्मितेच्या धर्माच्या आडमध्ये अफूची गोळी देऊन झोपी घालायचं आणि पब्लिकमध्ये फूट पाडायची हिंदू मुसलमानच्या नावानं, गरज नसताना मंदिर मशिदीच्या मुद्द्यांना मोठं करून दाखवायचं.
केंद्राचा आज मिनी बजेट सादर झालेले आहे आणि या संदर्भात आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते तथा नेते Farooque Ahmed आपल्यासोबत आहेत. सर, प्रथमतः नमस्कार. आज केंद्राचं अर्थसंकल्पीय बजेट सादर झालं. केंद्रीय मंत्री नेता निर्मला सीतारामन यांनी हे बजेट सादर केले. काय वाटतंय, सामान्यांच्या अपेक्षांची पूर्तता झाली का, काय वाटतं?
हे बजेट इंटेरिम बजेट आहे. आपल्याला माहीत आहे की सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची आल्यामुळं हे आपलं फायनल बजेट नाही, इंटेरिम बजेट आहे. आणि जनरली आपण पाहिलं इतक्या वर्षामध्ये निवडणुकीच्या वर्षाला येणारा जे इंटेरिम बजेट असतो तो बजेट हा कल्याणकारी राहायला पाहिजे, ते लोकांच्या हिताचं राहायला पाहिजे, लोकांना भरपूर सु सुविधा देणारं, सुविधाजनक आणि त्यांची लाईफस्टाईल बदलणारं बजेट हा राहायला पाहिजे. परंतु आपण जसं बघितलं की फक्त भाषणं होत आहेत, बोलल्या जात आहे, मागास घटकांचं बोलल्या जात आहे, अन्नदाताचं बोलल्या जात आहे, महिला सक्षमीकरणाच्या बेरोजगारीबद्दल बोललं जात आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये यांना काही दिलेलं नाही. म्हणजे यह बजेट भाषण तो देता है, राशन नहीं देता. हे फक्त आपण पाहतो गेल्या दहा वर्षामध्ये हे नरेंद्र मोदींची जी सरकार आहे, ही सरकार, भाजपची सरकार नुसतं अपीजमेंट करते बोलण्यातून, लोकांना खुश करते बोलण्यातून आणि भावनिक करून राजकारण करण्याची आहे. आज आपल्याला दोन कोटी वर्षाला रोजगार देण्याचं आश्वासन देऊन, म्हणजे एकशे तीस कोटी लोकांचं हे देश आहे, दोन कोटी रोजगाराचं आश्वासन दिलं होतं, दहा वर्षात वीस कोटी रोजगार झाला पाहिजे होतं एकशे तीस पैकी, परंतु आतापर्यंत दोन कोटी ते दोन लाख लोकांना रोजगार दिल्याचं सिद्ध करू शकले नाहीत. पकोडे तला म्हणतायत एकीकडे, पकोडे तळण्यासाठी जे कमर्शियल सिलेंडर लागतो त्याचे भाव वाढत आहेत.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलचे भाव कमी झाल्यामुळं पेट्रोल आणि डिझेलचे रेट जगभर कमी होत आहेत, आपल्याकडे वाढत आहेत. याचा लाभ देशाला होत नाही आहे. कच्च्या तेलचे रेट कमी झाल्यामुळं याचा लाभ भारताला व्हायला पाहिजे, भारतवासियांना व्हायला पाहिजे, हे त्यांच्या दोन चार उद्योजक लोकांना होतो. आणि अंबानीचे रिलायन्सचा दर हा मेंटेन करण्यासाठी सरकारी कंपन्यांचा दर त्याच्यापेक्षा चढवलेला ठेवलेला आहे. म्हणजे आता अंबानीचा पेट्रोल पंप जे दहा रुपये महाग होतं ते आता पाटी लावून विकतोय की सरकारी कंपन्यापेक्षा एक रुपया प्रति लिटर कमी दरानं आहे म्हणून. म्हणजे हे अंबानीचं घर भरणारी सरकार आहे, अडाणी अंबानीचा लाभ मिळवून देणारी सरकार आहे, जनसामान्यांना फक्त घंटा थाली वाजवण्यासाठी ठेवलेला आहे.
अ, ज्या पद्धतीनं अर्थसंकल्पीय बजेट सादर झालं त्या दरम्यान असंही सांगण्यात आलं, वि- विकसित भारताचा अ, अर्थ मॅप असणारं जुलैचं बजेट आहे असणार राहणार आहे असं सांगण्यात आलं. वाटतंय का खरंच अर्थ मॅप राहील?
याला जोडून त्यांनी म्हणलेले आहे की औसतन इन्कम जो है वो पचास प्रतिशत से बढ़ गई है. जर भारताची इकॉनॉमी एवढी सक्षम झाली असेल आणि जुलैमध्ये तेवढं जर आपण जागतिक दर्जा करणार असेल तर मग या देशातून दर वर्षाला दोन लाख लोक भारत सोडून चाललेत. भारताचं नागरिकत्व सोडून विदेशातले नागरिकता, इतर देशाची नागरिकता घेणारे दरवर्षी दोन लाख आहेत. परंतु या लोकसंख्येमध्ये जर प्रोडक्टिव्हिटी राहिली असती तर आज आपण जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्यात नंबर वन वर्ल्ड लीडर राहिलो असतो. जे ए पी जे अब्दुल कलाम यांनी सांगितलं होतं की दोन हजार वीसला आम्ही पूर्ण जगाचे राजे होणार. मग काय झालो नाही? कारण इथल्या तरुणांना करण्याची कुवत आहे पण त्यांना काम नाही आहे, रोजगार नाही, प्रोडक्टिव्ह कम्युनिटी कमी झालेली आहे. जनसंख्या नियंत्रण झालं पाहिजे, कारण भौगोलिक भाग वाढत नसतो, आपली जमीन वाढणार नाही आहे, तर लोकसंख्येला आपल्याला नियंत्रणामध्ये ठेवणं गरजेचं आहे. कमी लेकरं राहायला पाहिजे. या गोष्टीला भारतात ज्यांना चिडवण्यात येत होतं एकेकाळी की ती चा हम चार हमारे चाळीस, आज तुमच्या शेजार पाजारच्या मित्रमैत्रिणीच्या मुसलमानांना विचारून बघा, त्यांना एकपेक्षा जास्त बायका नाहीत आणि दोन तीनपेक्षा लेकरं नाहीत. म्हणजे आता प्रत्येक कम्युनिटीला जनसंख्येच्या बाबत समजलेलं असल्यामुळं त्याची समिती जर झाली तर ती लोककल्याण आणि देश हितासाठी व्हावी, ते फक्त हिंदू मुसलमान करण्यासाठी झाली तर त्याचा देशाला फायदा होणार नाही.
सरकार म्हणतंय की बा तीन ट्रिलियन डॉलरचं अ, जी काही अर्थव्यवस्था आहे आम्ही निर्माण करतोय आणि येत्या दोन हजार पंचवीसमध्ये वित्तीय तूट जे आहे ते पाच पा पाच पॉईंट आठ टक्क्यावर अ, येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पुढचं सोडा हो, दहा वर्षात काय केलं ते सांगा ना. दहा वर्षामध्ये जी घसरण झालेली आहे, दहा वर्षामध्ये जे देशमधली लाईफस्टाईल घसरलेली आहे लोकांची, याचं काय झालं ते सांगा. पुढं काय होईल? तुम्ही तर म्हणले होते की दोन हजार वीसपर्यंत आम्ही दोन हजार बावीसपर्यंत प्रदेश शेतकऱ्यांना पन्नास टक्के नफा होईल. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या, जे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये नुकतीच आत्महत्या झालेली, दर महिन्यामध्ये चार पाच आत्महत्या एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये होत आहेत. एकूण Maharashtra मध्ये दर दिवसाला दोन आत्महत्या होत आहेत. जर शेतकऱ्यांची पन्नास टक्के इन्कम वाढली तर हे शेतकरी का आत्महत्या करत आहेत? तुम्ही जे म्हणले होते दोन हजार चौदापासून ते सगळे फसवेगिरी होती. शेतकऱ्याचं भलं झालं नाही, कामगारांचं झालं नाही, अल्पसंख्याक झालं नाही, मागास घटकांचं झालं नाही, शिक्षणाचा दर्जा उंचावला नाही, रोजगार नाही, बेरोजगारी आहे. मग कोणत्या सेक्टरमध्ये झालं? हे फसवेगिरी आणि फसवणारी आहे, आकडे द्यायला नकार देणारी. म्हणजे पहिली सरकार आहे ज्यांनी हे सगळे आकडेवारी जाहीर करणारी जी वेबसाईट असतात ते बंद करून टाकलेत. म्हणजे आज तुम्हाला सद्यस्थिती काय आहे शिक्षणाची, रोजगाराची, उद्योगाची, ही आकडेवारी तुम्हाला आता मिळणं कठीण झालेलं आहे.
सरकार तर म्हणतं की आम्ही बावीस हजार कोटीचं मुद्रा लोनमधनं आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे. दरम्यान तीन तीन कोटी लोकांना घरं मिळाले आहेत आणि पुढचं उद्दिष्ट हे दोन कोटी लोकांना घरं देण्याचं उद्दिष्ट आमचं आहे असं बोलतोय सरकार.
माझ्यासहित अनेकांचे, मी यापूर्वी पण बोललेलं आहे, माझा एक उद्योग आहे, माझा एक उद्योग आहे, त्या उद्योगाला मी सी सी लोन केलेलं आहे. मला हे नंतर मेसेज आला की माझं जे एक्झिस्टिंग लोन होतं त्याला त्यांनी मुद्रामध्ये कन्वर्ट केलं आणि असं दाखवलं की हे मुद्राचं उद्योजक आहे. म्हणजे मुद्राच्या नावानं मुद्रा जे श्रीमंत आहेत, जे व्यावसायिक आहेत त्यांच्याच व्यवसायाला मुद्रामध्ये कन्वर्ट केलं. ज्यांना पक्के घर आहेत आणि ऑलरेडी त्यांनी होम लोन करून घर फ्लॅट घेतलं होतं त्यांना त्यांनी कन्वर्ट केलं. म्हणजे भारतामध्ये फक्त तीन कोटी झोपड्या होत्या का? तुम्ही झोपडी मुक्त करणार होतात आणि तुम्ही जे सव्वा दोन लाख अडीच लाख रुपये देतात याच्यामध्ये पाया तरी भरतो का घराचं? छोटंही घर घेतलं तर. म्हणजे ही सगळी फसवणूक आहे. मी तेच म्हणलं, मला नरेंद्र मोदीला आणि अर्थमंत्र्याला सांगायचं आहे, तू इधर उधर की बात न कर, ये बता काफिला क्यों लूटा, मुझे रहे जनों से गिला नहीं, तेरे रहबरी पर सवाल.
प्रधानमंत्री योजनेमधनं सत्तर टक्के महिलांना घर देण्याचं आश्वासन सुद्धा या याच्यामध्ये देण्यात आलं.
आगे क्या करेंगे नंतरचं सोडा हो, आत्तापर्यंत जे बोलले होते त्याचं काय झालं? मी जसं तुम्हाला आता आठवण करून दिली की दोन हजार वीस पर्यंत भारत झोपड पट्टी मुक्त होणार होतं, झाले का आपल्या नांदेडच्या झोपडपट्ट्या मुक्त? आपलाच बहुजन वर्ग, आपल्याच वंचित घटक राहतो झोपड्यांमध्ये, कोणत्या झोपडी मुक्त झालो? एकही वस्ती, एकही एरिया आपल्या झोपडी मुक्त झालेला नाही आहे. शेतकऱ्यांची इन्कम न वाढल्यामुळे आजही दर दिवसाला दोन शेतकरी आपल्या Maharashtra मध्ये आत्महत्या करताना दिसत आहेत. आपल्याला बेरोजगारी झालेली आहे, तरुणांच्या हाताला काम नसल्यामुळे सोशल मीडियावर ट्रोलिंग करण्याच्या कामसाठी फौज उभी केली यांनी.
तंत्रकुशल तरुणांना जवळपास एक लाख कोटीचं कर्ज वाटप सवलतीवर हे कर्ज देणार आहे असं सुद्धा या अर्थसंकल्पात सादर केलं. वाटते सरकार त्या पद्धतीनं पाऊल उचलेल येत्या लोकसभा निवडणुका लक्षात ठेवून?
काहीच करणार नाही. तुम्हाला भावनिक करून अस्मितेच्या धर्माच्या आडमध्ये अफूची गोळी देऊन झोपी घालायचं आणि पब्लिकमध्ये फूट पाडायची हिंदू मुसलमानच्या नावानं, गरज नसताना मंदिर मशिदीच्या मुद्द्यांना मोठं करून दाखवायचं. आज आपल्या देशाकडे ताकद आहे, कुशल कामगार आहे, सुशिक्षित तरुण आहेत, इंजिनिअरिंग करून बेरोजगार फिरणारे, इंजिनिअरिंग करून गाडा लावणारे, इंजिनिअरिंग करून दुकानावर कपड्याच्या दुकानावर कपडे घडी करणारे तरुण आज आपल्या नांदेडमध्ये आहेत, आज आपल्या देशामध्ये आहेत. या तरुणांना जर संधी भेटली ना, या देशाला अमेरिकेच्या पुढे घेऊन जाऊ शकतात, परंतु या सरकारला घेऊन जाऊ द्यायचं नाही आहे. या घटक नाही आहेत.
श्रीमंत हिंदू आहेत, श्रीमंत ज्यांचे पाचशे सहाशे कोटी हजार कोटीचं वर्षाचं इन्कम आहे, असे हिंदू भारत सोडून चाललेत. का चाललेत? कारण आपल्याला माहीत आहे की बिझनेस कम्युनिटी ही भित्री असते, त्यांना इथली अर्थव्यवस्था ही बुडताना दिसत आहे. भारताचं श्रीलंका होईल हे शक्यता आहे, म्हणून दरवर्षी दोन लाख जात आहेत. नव्वद हजार लोक अमेरिकेला इलिगल पद्धतीनं दरवर्षी घुसत आहेत, हा आकडा समोर आलेला आहे. मग आता मला यांना विचारायचं आहे अर्थमंत्र्यांना आणि या सरकारला की जर इतकं आपली इकॉनॉमी जर बूम करणार आहे, बूस्ट करणारी आहे, बूम करत असेल तर मग आज आपल्या देशातले श्रीमंत लोक देश सोडून काय चाललंय?
बूस्ट करणार आहे.
म्हणजे हे किती खोटारडेपणा आहे, हे किती फसवणूक आहे, हे या, या आकडेवरून, हे आकडेवारी कुठून आली? या सरकारनं दिलेली आकडेवारी आहे.
बरं, या अर्थसंकल्पाच्या दरम्यान जनसंख्या नियंत्रण समिती सुद्धा स्थापन झालेली आहे, या गोष्टीकडे कसं पाहता?
बघा, जननियंत्रण, जनसंख्या नियंत्रण झालं पाहिजे. चायनासारख्या देशांनी पण विकसित राष्ट्र राहताना आपल्या लोकसंख्येला आळा घातला. आपली लोकसंख्या खरं तर भारतासाठी ही शाप नसून वरदान आहे, कारण पूर्ण जगाचं मार्केट आपल्या देशानं एकट्या लोकसंख्येसारखे जे मित्र आहेत, मी एकच सांगतो या निमित्तानं, जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता तेव्हा या देशाचा पहिला बजेट हे तीनशे पंच्याहत्तर ते तीनशे ब्याऐंशी कोटीचा होता. तीनशे पंच्याहत्तर ते तीनशे ब्याऐंशी कोटी एकूण वर्षभराची इन्कम असलेल्या भारताचं गेल्या वर्षीचं बजेट चौवेचाळीस लाख बत्तीस हजार सातशे पन्नास कोटीचं आहे. मॅथमॅटिक एम एस सी केलेला तरुण सुद्धा हा आकडा एका अटेम्प्टमध्ये लिहू शकत नाही. चौवेचाळीस लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचं बजेट तीनशे पंच्याहत्तर वरून गेला, परंतु सुखला सुखावलं कोण? लोकसंख्या तिपटीनं वाढली, चौपटीनं वाढली असेल, पण तीनशे पंच्याहत्तर कोटीचं चौवेचाळीस लाख हजार कोटीला गेला. पण आजही गरिबी आहे, ऐंशी टक्के लोकांना जगण्याचे वांदे पडलेले आहेत. आज जर वामनदादा असले असते तर एकेकाळी वामनदादा म्हणले होते, सांगा आम्हाला धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे. आज जर राहिले असते तर म्हणले असते की टाटा बिर्ला बाटा अडाणी अंबानी कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे हो. हे या सरकारला विचारायची पाळी आलेली आहे. हिंदू मुसलमान न करता भारतीय म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्या तिजोरीवर कोण डल्ला मारतोय, कोण डाका मारतोय, कोण चोरी करतोय आणि कोणता चौकीदार चोराने डाकूशी हात मिळवणी करून तिजोरीची लूटपाट करायला, हे जर आपण बघितलं नाही तर येणारा काळ श्रीलंकेपेक्षा वाईट भारताला राहणार आहे.
शेवटचा आणि थोडक्यात उत्तर द्या की मध्ये पंच्याहत्तर हजार कोटी हे प्रत्येक राज्याला देण्यात येणार आहेत आणि या बजेटमधनं सुशिक्षित बेरोजगार, शेतकरी, शेतमजूर, सामान्य नागरिक, महिला वर्ग आणि महागाई या संदर्भात काही करण्यात आले का? वाटते का खरं या गोष्टीची सगळ्यांची पूर्तता झाली?
सोपं सांगतो मी, जर Maharashtra तल्या एकूण कंत्राटी कामगारांना परमनंट केलं तर जे बजेटचं ते आश्वासन देत आहे त्याचे दहा पंधरा टक्के रक्कम लागणार नाही आहे. हे ते करत नाही आहे. हजारो लाखो लोक कंत्राटी काम करणारे हे लढतायत रस्त्यावर येऊन. जर हे करायला यांना पाच दहा हजार कोटी नाहीत तर प्रत्येक राज्याला पंच हे प्रत्येक राज्याला एक दबाव बनवण्याचा आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये आमची मदत करा. ज्या पद्धतीनं त्यांनी इंडिया आघाडीला फोडलं, नितीश कुमार जे संयोजक किंवा ते आयोजक होते त्यांना फोडलं, म्हणजे ही सरकार फक्त सत्तेमध्ये येण्यासाठी खोटारडेपणा करण्याची, फसवणूक करण्याचं काम करत आहे. पण भारत यंदा फसणार नाही. राजकीय पक्ष एक नाही झाले तरी बीजेपीला हरवण्यासाठी जनता आणि मतदार एक होणार आहेत आणि यंदा बीजेपीला आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.
केंद्र सरकारचे फसवणूक बजेट असल्याचा आरोप यावेळी प्रवक्ते Farooque Ahmed यांनी केलेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.